नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे आणि मी आलेलो होतो आज भडगाव, तालुका वैजापूर. तर सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घे. नाव सांगा पूर्ण.
माझं नाव गोरख साईनाथ जगताप.
तर आपण गोरख भाऊला माल दिलेला होता गेल्या वर्षी, तर त्यांच्याकडनंच प्रतिक्रिया जाणून घेऊ की गेल्या वर्षी त्यांचे पाच एकरासाठी खत दिलेलं होतं आणि गेल्या वर्षी त्यांना कसे रिपोर्ट आले आणि त्याच्यामुळं त्यांनी आता किती एकराला घेतलेलं आहे तेच सांगतील तुम्हाला.
माझे सर्वप्रथम दहा एकर कांदे राहते.
हां.
तर मागच्या वर्षी मी यूट्यूबला यांचे व्हिडिओ बघितले आणि पाच एकरला मी यांचं खत वापरलं आणि पाच एकरला रासायनिक खत वापरलं.
हं. बरोबर बरोबर.
पण अं, या- यांचं जे खत वापरलं ना मी ती किट पूर्ण, तर कांद्याची टिकवण क्षमता, तर कांद्याला काळोखी आणि औषध मारण्याचा खर्च कमी.
हां हां. आणि हं, हं.
म्हणजे
तर गेल्या वर्षी कांद्याला पाच एकराला घेतलं, चालू वर्षी तुम्ही किती एकराला घेतलं?
आता यावेळेस मी दहा एकराला पूर्ण घेतलं.
तर बघू शकताय, तर हे कशामुळे घेतलं तुम्ही की रिपोर्ट
याचा रिपोर्ट चांगले आले आणि जमिनीची बुरशी पण अं, हे कमी झाली आणि आणि
कांदे टिकायला ॲव्हरेजला काय फरक?
ॲव्हरेजला फरक झाला आहे.
तर हे बघा, अं, जे शेतकरी बंधू जर पाच एकराला गेल्या वर्षी घेऊ शकताय तर चालू वर्षी दहा एकराला खत घेत आहे. आज जर ते जवळजवळ साठ गोण्या त्यांनी घेतलेले आहे, तर गेल्या वर्षी वापरलं म्हणूनच चालू वर्षी घेत आहे, रिपोर्ट येतो म्हणूनच घेत आहे. तर इतर शेतकरी बंधू काय करताय की रासायनिक खत दिवसेंदिवस टाकताय. रासायनिक खतामुळे जमीन नापीक होते, कांद्याचा ॲव्हरेज कमी नि- निघतोय आणि त्याच्यानंतर कांद्याची सडगाण होते. तर आमचं जे Jay Kisan Green India Technology कंपनीचे यूट्यूब चॅनल आहे, ते यूट्यूब चॅनलवरून गोरख भाऊने गोण्या घेतल्या होत्या आणि आमचं येवला लगत येतं आहे वैजापूर, तरी पण त्यांना माहीत नव्हतं आणि त्यांनी यूट्यूबवरच बघितलं आणि आम्हाला ऑर्डर केली होती पाच एकराची आणि चालू वर्षी त्यांनी दहा एकराला घेतलेलं आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की शेतकरी बांधवांना आम्ही चांगलं उत्पन्न काढून दिलेलं आहे, टिकाऊ कांदे काढून दिलेले आहेत. त्याच्यानंतर याच्याने जमीन वा जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीमध्ये ताकद वाढते. जर जमिनीत ताकद नसली तर आपण कुठलं पीक घेतलं तर आपल्याला ॲव्हरेज कमी मिळणार आहे. तर याच्यातून काय होतं, दुय्यम अन्नद्रव्य मिळतं, त्याच्यानंतर बायोलॉजिकल फंगस बायो फर्टिलायझर बॅक्टेरियायुक्त खतं येत आहे, तर त्याच्यामध्ये आपण पोटॅश देतोय, त्याच्यानंतर फंगस बायो फर्टिलायझर कांदा स्पेशल देतोय, मायक्रोरायझायुक्त bio power six G plus देतोय, त्याच्यानंतर बोनोमिल पावडर देतोय जे की हड्डीपासून बनलेले ते कॅल्शियम फॉस्फरस येतं त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर कार्बनयुक्त धरती महाधन देतोय, त्याच्यानंतर महाग्रीन बायो एन पी के देतोय. अशा सहा प्रकारच्या गोण्या मिक्स केल्या आणि याच्यामध्ये एक रासायनिकची गोणी जर टाकली तर तुमचं वालं जवळजवळ जमिनीमध्ये पूर्ण दाट खत पडलं जातं आणि ताकद वाढते जमिनीतून. आणि नंतर जर तुम्ही निंदणीच्या टायमाला दोन गोण्या मारल्या तर तुमचे कांदे निघून जातात बरं का. तर रासायनिक खताचा मात्रा आपण दहा दहा गोण्या रासायनिक खतं टाकतो, ह्या तुमच्या तीन गोण्याच्या किमतीत सहा गोण्या पडताय आणि नंतर फक्त तुम्हाला तीन गोण्या रासायनिक खताच्या टाकताय. म्हणजे तुम्ही दहा गोण्या जेव्हा रासायनिक खत टाकता तरी तुम्हाला एवढा ॲव्हरेज मिळत नाही. तर ह्या तुमचं सरासरी जर रासायनिकच्या तुलनेत सहा गोण्यांच्या किमतीमध्ये सहा गोण्या तुमच्या पडताय आणि उत्पन्न तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त मिळतंय आणि टिकाऊ कांदा निघतोय. तर इतर शेतकरी बांधवांनी एकदा अवश्य वापरावं.
आणि हे Jay Kisan Green India कंपनीचं खत तुम्ही एकदा वापरल्यानंतर दरवर्षी वापरशाल, तर तुम्ही प्रतिक्रिया काय देऊ शकता इतर शेतकरी बांधवांना?
जर तुम्ही पाच एकर कांदे लावत असाल तर आ- तुम्ही अर्ध्या अडीच एकराला ते वापरलंच पाहिजे.
आणि अनुभव घेतला पाहिजे.
हो, अनुभव घ्यायला घ्यायलाच पाहिजे.
तर धन्यवाद गोरख भाऊ, अं, तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.